चला, आपल्याला धबधबा बघायचा आहे, आतमध्ये फिरून बघायचं या.
हो.
कसला आपण काय म्हणायचं ह्याला?
ठोसेघर धबधबा.
ठोसेघर धबधबा. आधी बघितलं आणि चला आतमध्ये वाघ आहे तर चित्ता आहे तर चला, वाघ आहे आतमध्ये.
आमच्याकडे बघून करताय वागायला.
हाय तुमच्याकडे नाही आहे, तसं नाही काय. म्हणलं ह्या जंगलात असलं तर काय सांगा होतं. चला सगळ्यांनी गोळ्या मिळणार तर मागं राहू नका कुणी सुद्धा. तिकडं वाचतंय तेव्हा पाणी तेव्हा हाय, आला आला धबधबा आला जवळ. चला हा.
आला आला.
आला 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 धबधबा. हे काय कर म्हणताय, झाड आहे ती बघा का नाही?
नाही.
साहेब बघा हे का सगळं.
ड्रायव्हरच्या तोंडात जाऊन बसली आणि मग बसली.
हे आपल्याला पार करून खाली जायचंय बघा आता.
कोणच नाही, आपणच आहे की हो.
असू द्या, काय असतंय त्याला, आपण मस्त पाच सहा जणी आहे की. अरे देवा.
अहो नसतंय काय तसं दिवसा माणसं तरी आली उगाच ह्यांनी तरी तिकटी काढून.
धबधबा चला, आला आला धबधबा. त्यात सगळ्यांनी आंघोळ्या करा आणि मळवलीचा रस्ता धरा परत न. हा बरं असू दे की, काय होतंय त्याला.
काय की रस्ता
हाय की जायला हो का इकडून रोड हाय.
हाय रस्ता पण.
ती म्हणलं नाही ते मगाशी इकडं पण रोड हाय जायला. बाई कसलं भारी वाटतंय गई. ही बघा छोटा धबधब्यापाशी आलोय बघा आम्ही. कसलं पाणी पावसाळ्यात तर लय भारी वाटत असला इथं. कसलं भारी वाटतंय. हे बघा इकडे पाठीमाग, आमच्या पाठीमागे एक बारका छोटा धबधबा आहे, मोठा धबधबा आहे तिकडे पण आम्हाला बघायला जायचंय. तर आलोय आम्ही फिरायला लय दिवसात ना. मग इथून पाणी पडतंय असं बघा, इकडं खाली जातंय पाक हे इकडं, आणि इकडं दरी आहे बघा. हे इकडं असं पाणी जातंय खाली बघा. किती मोठी दरी आहे का हो. आई किती खाली हो का, खाली कसलं भारी वाटतो या बाबा.
तरी पाऊस बंद झाला आता.
किती छान वाटतं या. हा एक धबधबा बघून आता दुसऱ्या धबधब्याला चाललोय बघा आता.
आता मोठ्याला.
हा.
नाही छोट्याला.
अहो मोठा धबधबा आहे तिकडं.
तिथं छोट्या लिहिले.
असू द्या, तुम्हाला देऊ बाबा तोलीचा उलीचा घालाय चष्मा माझा.
द्या की.
धरा. हा.
घे वर्षात बघा ना इकडं. मी चष्मा चष्मा घालणार आता.
घाला.
चांगलं दिसतंय या.
दिसतंय ना? दापा भरायला लागले आता.
चला, अजून लय आहे अजून फिरायचं, अजून कासपटर करायचं या. फिरायला आलो या आणि आम्हाला का नाही रारू चिवरा घेऊन या बर का. हा हा, शंकरपाळ्या, रारू चिवरा शंकरपाळ्या आणि तुम्ही घेऊन या आणि आम्ही पण तुम्हाला घेऊन येतो.
लाडू काय राडू.
आणि तुम्हाला ना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
मग हे एक हे गेलं टाकलं
अ द्या क्या.
दिवाळीच्या शुभेच्छा.
हा, चला मग आता धबधबा बघायला.
लालू लवकर घेऊन या नेऊन वाटत.
रारू रारू आणि चिवरा घ्या. शेवग्याच्या शेवग्याची शेंगा आहेत बाया, त्याच्यावर वर्षात आळ्या पण आहेत त्या, हात लावू नका. तेव्हा का, हो का, हो का, त्या डिझाईन मध्ये तेव्हा तेव्हा का आळ्या कशा बसले ते.
गोल.
लावू नका. चला, शेवग्या सांगा घ्या आणि चला शरशर घरी.
पायाने घ्यायचं.
धबधब्यापाशी असलं भारी वाटायला लागलंय, पाणी बघून असं वाटायला लागलंय आंघोळ करावी आता इथं. बघा, नको नको म्हणतो का नाही, कसलं भारी वाटतंय इकडं. कसलं भारी वाटतंय धबधबा.
एकदा एकदम पाणी वाहायला लागले, पळायला लागलं. एवढं नीट करत होतं का बघायला?
बघायसाठी कसलं भारी वाटतं इथं. बघा कसला भारी धबधबा आहे, किती पाणी वरून पडतंय हा. असलं भारी वाटतंय ना आणि एकदम असं शहारा येत ते अंगावर तिकडून. हे बघा, सगळं डोंगर भाग आहे बघा इकडं असा सगळा. हा, की असं सगळं आहे बघा. आणि श्यामे आलेलं सगळ्या महिला आणि इथं फोटो काढायसाठी ही एवढं डेकोरेशन भारी आहे ना इथं. असा धबधबा आहे बघा. हा, तेच की. हा, लय भारी वाटतंय. ची बघा, असं पूर्ण दगडाचं आहे बघा सगळं, छान वाटतंय बघायला धबधब्याचं बघा. हा.
पडायला लागलं तर हात लावा बरं का.
शी बघा, सगळं धबधबाच आहे बघा सगळं इकडं. भारी वाटतंय इकडं फोटो काढायला ही छान आहे इकडं. धबधबा बघितलाय, कुणा कुणाला भारी वाटतंय? आम्ही तर बघितलं, तुम्ही कधी येताय धबधबा बघायला इकडं? अहो बाहेर आतमध्ये लय वाटत नाही, भारी वाटतंय अहो. आतमध्ये जवळून बघायला आहे व.
सगळा चिखलच आहे.
ती शेती बारकी बारकी असं हे असतंय बघा भाताचं.
असं येण्यापेक्षा तसंच माघारी गेलं. नाही घेऊन देत ती.
शेला काय म्हणायचं?
त्याला चिचुरट.
आता ह्याचं काय बनवायचं आपण?
ते बारीक ठेचका करून त्याचं हिरवी मिरची गत खायचं.
आणि ती तिखट लागतं का कसं लागतं?
कडू लागतं, पण चांगलं पित्ताला वगैरेला चांगलं असतं.
होय.
हा.
अच्छा बघा, ह्याला चिचुरट म्हणते ती. ज्याला कुणाला माहिती आहे त्यांनी आम्हाला कमेंट करून सांगायचं कुणी बनवलंय हा?
हा.
ह्याचं काय बनवायचं? हे काय आहे?
ही भाजी बनवायची त्याची.
अगं बाबा, मी म्हणते पेरूच आहे इथं. मग काय आहे ते?
ते वांग.
काय आहे ते?
वांग, येल वांग.
येल वांग काय म्हणजे कशी भाजी बनवायची त्याची?
आपण दुध्या बफळीची बटाट्याची भाजी बनवतो तशी.
होय. आता आम्ही घेतलं असतं मावशी, पण आम्हाला काय म्हणजे ह्याचं काय कसं करायचं बनवायचंच माहिती नाही.
आपण करतो ना भाजीपाला, तसंच करायचं बटाट्याची म्हणा.
हा. पण नाही खाल्ल्यावर तिकडल्या भागाला नाही खाल्ल्यावर?
अहो खाते तर खायला काय चांगलं असतं ते.
होय.
ते कडू नसतं, काय नसतं त्याच्यात, बी वगैरे काय नसतं. जशी आपले आंब्याची कवरी असते ना, तसं असतं बघा.
हा.
आपण लोणच्याला करतो ना बारीक आंब.
हो हो हो.
तांदूळ आहे हो?
ते इंद्रायणी.
कसं आहे?
चला आता दी. होय.
कधीच नाही.
हा?
चिचुरट कसलं पहिल्यांदाच बघितलं.
पहिल्यांदाच बघितलं आणि ती बारक्या छोट्या वांग्यावानी वाटतं या. तर ती पित्तासाठी औषध आहे वाटतं या. आपण काय कधी खाल्लं नाही, पण छान लागतं म्हणतात त्या मावशी. तर आपण पण आलोय कास पठार बघायला बघा. पण काय आता ऊनच पडलंय मरणाच आता. आता इकडं जाळी आहे अशी, इकडं पण जाळी आहे. आतमध्ये काही एंट्री नाही फिरायला, बाहेरूनच बघायचं या. आम्हाला तर एक फुल दिसना, पण कुसळं बरी खायती बघा. हा. फुलं गेली बघा. आम्हाला यायला जरा उशीर झाला, 8 दिवस लांबलं आमचं. त्याच्यामुळं आम्ही आलोय फिरायला, पण बघूया तेवढीच काय गावतेल ती गावतेल. पिवळी जेवढी फुलं आहे ती. आतमध्ये तर काय नाहीच फुलं दिसणार. ती एक तेवढं दिसलं बाय गुलाबी फुल तेवढं.
कुठं दिसलं तुम्हाला?
तेव्हा आहे ती, तेव्हा छोटी छोटी गुलाबी फुलं आहे ती बघा. चला, आल्यासारखं पुटू बिटू काढा, राहू द्या फिरायचं.
होय, ही पांढरं पांढरं काय?
ते पण फुलं जायती व. कुठं फुल नाही ना काय नाही बघा राहिलं आता. सगळं असं बघा झालंय हे. हाय का? कुठं तर निळीच फुलं आहे ती, नाही तर काय सुद्धा फुलं नाही ते आता.
आणि फुलं आपल्या रानात पण आपण त्याला हे करत नाही.
हा, इकडं आल्यावर महत्व देतोय त्याला.
पैसा देऊन.
हा, इथं बघा निळी फुलं आहे ती बघा, छोटीशी बघा इथं एवढीच.
काय ह्या सोनालीला करावं आता काय नाही. आता ही कुठवर तिथवर जायचं. हा, चला की आव. नाही तर जर दाखवा दे.
असली बघा आताशी छोटी छोटी झेंडूच्या फुलावानी निळी फुलं आली ती बघा इथं. एवढीच बघायसारखं गावलंय आता.
आणि इकडे पिवळी.
आणि हिकल्या बघल्याला पिवळी आहे ती छोटीशी आहे का. अजून थोड्या दिवसात आलो असतो ना आधी, मग लय भारी वाटलं असतं बघा. मग अहो लय भारी वाटतं या आतमध्ये. हा तर चला, हा ह्याच्यात आपला छोटासा आनंद घेऊया आणि घरी जाऊया.
ह्याच्या खालनं निघा चला.
माझं नाव श्रीरंग शिंदे. मी फॉरेस्ट फॉरेस्ट गाय म्हणजे VIP, म्हणजे जी लोक सरकारी लोक येतील त्यांच्यासाठी गाईड म्हणून काम करतो. मी रिटायर झालो 5 वर्ष.
हम्म, हम्म.
मला ह्याच्याशिवाय चैन पडत नाही. मी आठवड्यातनं 2 दिवस 3 दिवस असतो फिरत आपला असं सारखं कुठं.
ती काय म्हणला तुम्ही, कसली हळद म्हणला?
ही जंगली हळद.
होय.
जंगली हळद, जंगली हळद याला हिचिनिया कावलीना म्हणायचं. आपण खातो ती कुरकुमा लावंगा, म्हणजे तांबडी हळद.
हा हा हा
औषधात वापरतो तो आंबे हळद नाही का, कुरकुमा आंबाडा आणि कचूर काचरी म्हणून असे हळदीचे 4 प्रकार, गवताचे 40 प्रकार आहेत.
हो हो हो. होय. ह्याच्यात म्हणजे आता यायचं म्हणलं फिरायला नंतर तर फुलं कुठल्या कुठल्या महिन्यात असतात का, तसं काय नसतंय?
सप्टेंबर महिन्यात असतात.
हा.
माझं कार्ड तुम्हाला दिलंय सर्वजणींना, मला कॉन्टॅक्ट करा आणि या.
हो. हम्म, हम्म.
आणि जर ट्रिपला यायचं असलं ना डिसेंबरपासून मेपर्यंत 2 ट्रॅव्हल आणा.
बरं बरं. होय.
किती?
दोन.
2 ट्रॅव्हल्स आणा. तुम्हाला ऑर्किड मध्ये संध्याकाळी प्राणी बघायचे असतात.
हम्म, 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 हम्म.
दिवसाची झाडावरच्या ऑर्किड हे ते कशी झाडं आहेत, औषध झाडं कुठली, विषारी बिनविषारी झाडं, सगळं तुम्हाला माहिती दिली जाते.
हो. बरं बरं, चला ओके.
या फोन करून.
हो हो, येतो येतो. माहिती दिली आहे बरं का आपल्याला. आणि कुठल्या महिन्यात कुठलं फुलं आणि कुठलं म्हणजे दुपारी 2ला उमलतं वाटतं एक एक फुल. काही काही फुलं सकाळी उमलते ती, काही फुलं संध्याकाळी उगवते ती. अशी काही थोडीशी माहिती असते ते ह्या दादांना माहिती आहे बघा सगळ्या. ज्याला कुणाला यायचं आहे, हे माझ्याकडे छोटंसं एक कार्ड आहे बघा हे दिलेलं माझ्यापाशी. तर आणि ह्याच्यावर कॉन्टॅक्ट करा, कारण त्यांनी ट्रिप बनवतात आणि ट्रिपतर्फे इकडे फिरायला आणते ते आपल्याला. हां, गाईड आहेत बघा त्यांनी, तर बऱ्यापैकी माहिती देतात. बघा इथं पण फुलं आहे ती. हिंगणीचा माळा आहे काय? हा
मग काय हिंगणीचा मुळा असलं ना.
येड्यावानी माणसं हे करते ती काय, येते ती काय?
हा, पैसे भरून.
हा
हा.
हा हा हा, ही बरोबर आहे. कास पठाराला बाया काय बघायला नाही म्हणून बाया सगळ्या नाराज झाल्या बघा आमच्यातल्या. काय नाही म्हणते त्या, घरी फिरलो असतो बरं झालं असतं.
मग काय ते हिंगणीच्या माळा उगवत उगवत आहे.
कुठल्या आता पिलवाच्या माळाला गेलो असतं तर झालं असतं की.
शेजारी आहे ती हिंगणी बी पिलवाच्या.
हा चला असू द्या, बघाय तर भेटलं की का आहे ती कास पठार तरी कळलं की. हा ही फॉरेनर, फॉरेनरच येते ती बघा की आता. चला आता जाऊया घरी मस्तपैकी आता.